महाराष्ट्रातील लाखो भक्ताचे श्रद्धास्थान असलेली व साडेतीन शक्तीपीठापैकी अर्धपीठ असलेली अंबेजोगाईची श्री योगेश्वरी देवी श्री योगेश्वरी देवीचा मार्गशीर्ष महोत्सव येत्या आठ डिसेंबर पासून प्रारंभ होत असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो मार्गशीर्ष महोत्सवानिमित्त योगेश्वरी देवीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्यात येतात यासाठीच योगेश्वरी देवी विश्वस्त मंडळाच्या वतीने भक्तांची विशेष काळजी घेतली जाते याच दरम्यान आपला नवस पूर्ण करण्यासाठी हजारो माता भगिनी मार्गशीर्ष महोत्सवाच्या निमित्ताने योगेश्वरी मंदिर व परिसरात भक्तिमय वातावरणात निवासी राहतात त्यांच्या निवासाची जेवणाची व आरोग्याची विशेष काळजी विश्वस्त मंडळाच्या वतीनं घेण्यात येणार असून योगेश्वरी मंदिर परिसरात स्थानिक कलावंतांबरोबरच महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार प्रवचनकार हबप रामरावजी ढोक महाराज यांचे दोन दिवस कीर्तन सोहळा आयोजित केला असून महाराष्ट्राचे प्रसिद्ध कलावंत नंदेश उमाप यांचा गोंधळी गायन नृत्य आविष्कार खास आंबेजोगाईकरांसाठी व योगेश्वरी देवीच्या भक्तांसाठी आयोजित करण्यात आला आहे तरी योगेश्वरी देवीच्या सर्व भक्तांनी व भाविकांनी आंबाजोगाई शहर व परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या मार्गशीर्ष महोत्सवातील विविध कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन योगेश्वरी विश्वस्त मंडळाचे सचिव प्राध्यापक अशोक लोमटे सह सर्व सन्मान्य विश्वस्त मंडळांनी अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलच्या माध्यमातून केले आहे अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे अंबाजोगाई विश्वस्त मंडळाच्या वतीनं काय काय तयारी करण्यात आलेली आणि कोणते कोणत्या धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे हा दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी वर्णीचा कार्यक्रम हा ठेवलेला आहे आठ ते पंधरा हा मार्गेशरी उत्सव हा साजरा केला जातो दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भक्तांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा या ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलेल्या आहेत अंबेजोबाई देवलचविटीच्या वतीनं या ठिकाणी जे आराधी बसतात मुक्कामावी आठ दहा दिवस त्या आराध्यांची अतिशय चोखपणे नवीन विश्वस्त मंडळातून चांगल्या प्रकारची राहण्याची दोन वेळेस फळाची चाची अशी व्यवस्था ही मंदिर समितीच्या वतीने करण्यात येते दहा पंधरा ते वीस हजार महिला दहा दिवस या ठिकाणी उत्सवामध्ये आराधी म्हणून या परिसरात बसतात थंडीचे दिवस असल्यामुळे त्या महिलांना सकाळी प्रत्येक महिलेला गरम पाव पाण्याची व्यवस्था ती मंदिर ट्रस्टच्या वतीने करण्यात दरवर्षी येते याही वर्षी ती करण्यात आलेली आहे दोन दोन वेळेस दुपार आणि संध्याकाळ फराळाची व्यवस्था एक वेळेस जेवण या या वर्षीच्या उत्सवात हा स्टॉक केलं वक्त्यपक्षामध्ये नवीन उपक्रम नवीन विश्वस्त मंडळाने हाती घेतलेला आहे ज्या महिला या ठिकाणी आपलं नवस बोललेल्या असतात त्या नवस पूर्ण झाल्यानंतर तो नवस पूर्ण झाल्या म्हणून या ठिकाणी आराज मिळून बसतात आणि काही नवस बोलण्यासाठी म्हणून ज्या ठिकाणी त्या दहा दिवस बसतात या महिलांना नागरिकांना सगळ्यांना जे या ठिकाणी दहा दिवस बसणार आहेत त्यांना दोन टाईम नवीन जेवणाची व्यवस्था ही केलेली आहे महाप्रसाद दोन वेळेस आणि त्यांना असतात आणि त्यांना मॅक्झिमम महिला उपवास असतात त्याच्यात दोन वेळेस उपवास त्यांना त्यांना ही सकाळी केली तर संध्याकाळी साबुदाणा सकाळी शाबूदाना केला तर संध्याकाळी भगर अशा प्रकारची व्यवस्था मंदिर समितीने ही केलेली आहे या ठिकाणी महिला मोठ्या प्रमाणात बसत असल्यामुळे त्यांच्या आरोग्याची काळजी मंदिर समितीच्या वतीनं घेण्यात आलेली आहे या ठिकाणी दहा दिवस डॉक्टर आपल्या आम्ही शहरात सरकारी दाखना आहे त्या ठिकाणी बालाजी त्यांच्या मार्फत दोन आपल्याकडे डॉक्टर येऊन बसतात त्यांना समितीच्या वतीनं आम्ही सगळ्या प्रकारच्या औषधं त्यांना देतो मेडिकल कॉलेजच्या हॉस्पिटलचे दोन डॉक्टर या ठिकाणी येतात आणि प्राथमिक सुविधा काही कुठलीही अडचण पडली तर चटकन डॉक्टर उपलब्ध व्हावा अशी व्यवस्था मंदिर समितीच्या वतीने करण्यात आलेली आहे त्याच्यामुळं अवेगाची काळजी घेण्याचा प्रयत्न हा मंदिर समितीनं अतिशय उत्तम प्रकारे केला आहे तो आपला विनरसह नवरात्रामध्ये येईलच अशा प्रकारची व्यवस्था ही आठ ते पंधरा या दिवसात केली आहे आणि शेवटच्या दिवशी गावातून जे जुने मानकरी आहे त्या मानकऱ्यांच्या घराहून पालखीची काढण्याची परंपरा आहे ती पंधरा तारखेला गावातून शाळा वाजता निघेल अशा प्रकारे उत्सव हा नवीन विश्वस्त मंडळाच्या वतीनं आगळा वेगळा करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे धन्यवाद महोत्सवामध्ये तर महिला जे आराध महिला बसणार त्या सर्वांची व्यवस्था त्यांच्या स्वच्छ व्यवस्था त्यांच्या भोजनाची व्यवस्था सर्व गोष्टी आरोग्याची व्यवस्था माननीय सचिव साहेबांनी सांगितली परंतु या महो मार्गदर्शक महोत्सवामध्ये धार्मिक कार्यक्रमाचंही मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या धार्मिक महोत्सवानिमित्त स्थानिक कलावंतासोबतच बाहेरचे महाराष्ट्रातले नामवंत कलावंत कोणी येणार आहेत का ते आमच्या दर्शकांना सांगा नमस्कार आमच्या सचिव साहेबांनी सगळं सांगितलेलंच आहे मला आरोग्याच्या बाबतीत त्यांच्या व्यवस्थेच्या बाबतीत तसंच धार्मिक कार्यक्रमामध्ये सुद्धा आठ तारखेला सकाळी आठ वाजता वर्मीचा कार्यक्रम त्यानंतर महिला स्थानिक महिला मंडळाची जे त्यांचे हे आहेत महिला भजनी मंडळ त्या भजनी मंडळाचे कार्यक्रम सतत चालू राहणार आहेत त्यानंतर मुख्यत्वे करून नंदेश उमाप यांचा मोठा म्हणजे आठ तारखेला त्यांच्या हाताने उद्घाटन आहे त्यांच्या हाताने पहिला कार्यक्रम नंदेश उमाप यांचा शाहीर आहे गोंधळी गोंधळ आहे त्यानंतर त्यांचे पोवाडा आहे अशा म्हणजे गाजलेल्या नंदेश उमाप यांचा कार्यक्रम घ्यायचं ठरवलेला आहे कमिटीनं नंतर तसेच ढोक यांचे दोन दिवस सतत कीर्तन ठेवलेले आहे आणि ग्रामीण महिला इथं आलेल्या आहेत महिलांच्या सुईसाठी म्हणा अगर त्यांच्या धार्मिक हे वाढावा म्हणून ढोक महाराजांचं कीर्तन दोन दिवस ठेवण्यात आलेलं आहे तसंच गोंधळ नृत्य ठेवण्यात आलेलं आहे पुणे येथील ज जननी महिला मंडळाचं हे सुद्धा पाहण्यासारखं आहे असे वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले आहेत एकादशीपर्यंत कार्यक्रम आहेत एकादशीनंतर आपल्यावरचे परंपरागत जे चालत आलेले आहेत ते वाघ्यापूर्णचे कार्यक्रमसुद्धा आम्ही हे करत आहोत घेण्यात आहे त्यानंतर पंधरा तारखेला सकाळी आठ वाजता पूर्णावतीचा कार्यक्रम होईल पूर्णावती साधारणतः साडेबारा वाजता पडेल साडेबाराच्या नंतर सा सहा वाजता पालखी निघेल पालखी नियोजित मार्गातून जावा तुमचं येईल त्यावेळेस सर्व भक्तगणांनी यावं त्याच्यानंतर सर्व भक्तगणांनी आठ ते पंधरा याच्यामध्ये तुम्ही येऊन सहकार्य करावं आणि मुख्यत्वे करून आम्ही यावेळेस नवीन कमिटीनं असा निर्णय घेतलेला आहे की अन्नदान करायचं आहे जे ती पंधरा वीस हजार किती हजार माणसं बसून त्यांना आम्ही एक वेळेस जेवण देणार बारा ते दोन वाजेपर्यंत आणि पंधरा ते पंचवीस हजार का जी महिला येतील त्या महिलांना घरून डबे आणू नये इथूनच त्यांची खेडेगावातून लोक महिला येतात त्यांना खेडेगावातून डबे यायला उशीर होतो कधी शिळं पाकं लागतं त्यावेळी यावर्षी नवीन उत्सव म्हणून कमिटीनं त्यांना अन्नदान करायचे निर्णय घेतले आहे जे जे काही जे बसणारे भाविक आहेत त्यांची गैरसोय होणार नाही शक्यतो त्यांनी जेवढं आटोकाट आम्ही सगळे जे मिळून नवीन टीम तरुण टीम अतिशय छान आहे ते आटोकाट आहो प म्हणजे परिश्रम करायला लागलेले आहेत की कोणत्याही भक्ताला कोणतीही गैरसोय होणार नाही याची आम्ही कमिटीच्या होते मी खात्री देतो आणि आपणही सहकार्य करावं दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती